नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे राहून माझे व्हिडिओ बघतो. मी मधुर आणि Madhur Jadhav Vlog YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. तर सगळं लग्न हळद वगैरे सगळं झालेला, तर आता आपण जाऊ काय चंदगडाक. तर चला जाऊया जांभऱ्याक. आता 9ची गाडी गेलेली आहे, ती आता येतली जांभऱ्यावरनं. तर आज चंदगडाक जातली, तर आपण जाऊया एसटीत आहे. तर चला जाऊया. काय बघा आपणा कोण भेटलेले आहेत, छोटे छोटे आपले सबस्क्रायबर. काय रे, कुठल्या शाळेत आहे?
किलबिल.
किलबिल शाळा. तुमच्या आता किलबिल शाळा ह्याच्याकडे झाली ना, गार्डनकडे? कितवी जाईस तू?
पाचवी.
आणि तो रे?
चौथीला.
तर मंडळी आपण पोचलेलो असो चंदगडमध्ये. तर आता जाऊया आपण गजेदाकडे आणि थोडी थोडी चहा पिऊया. चला गजेदा, चहा दे की. ठेव का, ठेव मोबाईल ठेव, चहा बी द्या म्हणा.
चहा देतोय की रे.
मोबाईल बघले त्याने.
हा?
मोबाईल. नमस्कार मंडळी, तर सकाळी आपण व्हिडिओ चालू केलेलो, आता 3 वाजल्यात. आता 3 वाजता आपण व्हिडिओ कंटिन्यू करतो हा. तर आज काही जायचो प्लॅन नव्हतो, त्यामुळे काय व्हिडिओ करूचं मूड नव्हतं. पण आता अचानक समजलं की चंदगडमधलं हनुमान मंदिर आहे ना, त्याचं आज वर्धापन दिन आणि आपण हा का आत्ता कळता, सकाळपासून त्याची पूजा वगैरे झाली असतील. तर आत्ता महाप्रसाद चालू आहे. तर चला जाऊया आपण बघण्यासाठी आणि तुमका पण हनुमानचा दर्शन करूया आणि आपण पण घेऊया. चला आपण मंदिरकडे पोचलेलो असू. बघू शकतात या असा हनुमान मंदिर, ब्राह्मण गल्ली. हे बघा, या ठिकाणी महाप्रसाद चालू आहे. त्याच्या आधी आपण काय परत जेवून इलेलो असू घराकडनं, पहिला आशीर्वाद घेऊया, मग महाप्रसादकडे जाऊया.
काय घेतला प्रसाद?
ए इकडे बघ.
अरे नंबर लावले आहेत काय? काय म्हणतोस? काय सांगता सर? तर म्हणजे बघू शकतो ह्या ठीक जोक बनवल्याने हा.
तुला काय आमटी भाजी भाकरी
ए जया.
जरा बसतो. ही पळी घे की.
बघा हे हे पहिलवान बघा, हे फक्त उठूची वाट बघी होते, लगेच जोक बसले. तुला काय म्हणतोस?
काय नाही.
अनुमंडळी महाप्रसाद वाढतात किंवा जोग बसले त्यांना आपण इलो. तर आता मंदिरविषयी आपण थोडी माहिती घेऊया. तर वाणी मनानं असत त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊया. तर चला.
मी चंद्रकांत पुरुषोत्तम दानी, या ब्राह्मण गल्लीमध्ये माझं <clears throat> उजव्या साईडला घर आहे. तर आम्ही जन्माला येण्यापूर्वीपासून या हनुमानाची प्रचिती प्रत्येक माणसाला, या गल्लीतल्या लोकांना, गावातल्या लोकांना आलेली आहे. तर इथं हे पूर्वी घुमटी होती आणि बाजूला एक मोठा पार होता आणि तो कालांतरानं पार पडला आणि त्याच्यानंतर मग रस्ता रुंदीकरणामध्ये थोडीशी जागा कमी झाली आणि नंतर मग आमच्या गल्लीतल्या सगळ्या लोकांनी ठरवलं की आपण हनुमान मंदिर बांधायचं आणि हनुमान मंदिरासाठी मग भांडी जी समाजाची असतात ती ठेवण्यासाठी म्हणून तळघर आणि त्याच्यानंतर वरचा टप्पा झाला पूर्ण. त्यानंतर मध्ये 8 वर्ष कालांतरानं 8 वर्ष लागली की कोणत्याही कारणानं ते मंदिर पूर्ण होईना, गल्लीमध्ये एकमेकामध्ये मत एकमत होईना आणि त्यानंतर आमच्या हनुमान ह्याच्या हे जे असते आपला शिमगा उत्सव, त्यावेळेला गुंडी उचलण्याचा जो एक आमच्याकडे कार्यक्रम असतो, त्याच्यामध्ये मी गुंडी उचलायला गेलो आणि ती गुंडी माझ्या पायावर पडली आणि कोणत्याही प्रकारची हानी न होता व्यवस्थित राहिली. त्यामुळं 4-5 जणांनी आम्ही त्यावेळेला रवी कसबल्ले, धोंडीबा ओळकर, माडवळेकर आणि माझे मारुती पाऊसकर हे आम्ही सगळे एकत्र आलो, सुरेश सातवणेकर, आणि आम्ही एक कौल घेतला आणि त्या कौलामध्ये असं लक्षात आलं की हनुमानाचं मंदिर जे आहे ते उड्डाण तो करत असल्यामुळं अधांतरी ठीक आहे, पण इथं काय झालं होतं की एक महादेवाची पिंड, एक पादुका आणि एक लक्ष्मीची मूर्ती या असल्यामुळं लोकांनी काय केलं होतं, ते परिवार म्हणूनच तो त्या पारावर ठेवलेला होता. आणि त्यामुळं बऱ्याचशा गोष्टी आम्हाला तिथं ते आम्ही भोगोलीला गेल्यानंतर आम्हाला क्लिअर झाल्या की बाबा तुम्ही हनुमान मंदिर वरती बांधा, पण जे तुमचं महादेव मंदिर आहे, महादेवाची मूर्ती आहे किंवा तुमचे बाकीचे जे आहेत ते तुम्ही चाळोबा वगैरे सगळे खाली ठेवा. आणि त्यानंतर मग आम्ही समोर एक अशी घुमटी केली जमिनीवर, कारण त्याला पृथ्वी तत्व लागतंय, त्यामुळे ह्या अडचणी यायला लागल्यात आणि त्या अडचणी आम्ही दूर केल्या. आणि कोणत्याही प्रकारची अडचण न येता मोचंडीला आम्ही या मूर्तीची पहिल्यांदा जाऊन मूर्तिकार कोण आहेत ते बघून घेतले. तर त्याच्यामध्ये बाळकृष्ण लोहार मुचंडी बेळगाव जे आहेत त्यांनी मूर्ती तयार करायचा निर्णय घेतला. पण पहिल्यांदा काय झालं, आमची तारीख ठरली की बाबा कुठल्याही परिस्थितीत जीर्णोद्धारची तारीख ही आहे, मिरवणूक काढायची आहे. आणि त्यामुळं तिथं आम्ही माझे मित्र 5-6 जण आम्ही तिथं गेलो तर आम्हाला ती मूर्ती तयार झालेली नव्हती. कारण काय झालं, आमच्यासाठी म्हणून जो दगड आणलेला होता तो ठिसूळ होता, पण बाजूलाच एक मूर्ती आमची आम्हाला दिसली. ही कुणाची आहे, तर अशीच तरुण मंडळानं कोकणातून कुणीतरी ती ठरवलेली आहे, पण ते अजून अद्याप आलेलं नाही, त्याला 10-15 वर्षे होऊन गेले. पण आमची डेट ठरल्यामुळं, आमची डेट ही कुठली होती, 10/2/2005मध्ये कोणत्याही प्रकारे मूर्ती आपली आणायची आणि मंदिरामध्ये जीर्णोद्धार करायचा. आणि मग त्यांना सांगितलं, विनवणी केली आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन तीच मूर्ती परत तयार करून आम्ही ती मूर्ती इथं स्थापना केलेली आहे. आणि आज हजारो भाविक गावामधले असेल, गल्लीमधले असतील, सगळ्यांना अगदी त्याचा लाभ मिळतो. त्यामुळं या हनुमान मंदिराचं ज्यांना ज्यांना अडचण असेल त्यांनी येऊन इथं मागणं केलेलं आहे. कारण इथं कसं आहे, हनुमान जयंतीच्या वेळेला आम्ही जे पाळण्यामध्ये नारळ वगैरे ज्याला मुलं होत नाही त्यांना सुद्धा मुलं झालेली आहेत. अशा प्रकारे एक महात्म्य या मंदिराचं आहे.
तर मंडळी, मंदिरकडनं आपण जाऊन येलो आणि मंदिरविषयी इतिहास पण आपण माहिती करून घेतलो आणि तुमका पण दाखवलो. तर आता जाऊया आपण घराकडे. तर मंडळी, मी घराकडे जातच होते तर बाजारात आपण दीदी भेटलेली आहे. दीदी आता काहीतरी खरेदी करतात, त्यांची जत्रा येईल याजवळ, तर कानातले बिनातले काय काय घेता. तर दीदींच्या जत्रेत आपण जातलो हा.
मंडळी, दीदीची काय काय खरेदी झालेली आहे. आता आपण इलो असो वडापाव खाण्यासाठी. दीदी, काय काय घेतलेस?
पॅन्ट.
पॅन्ट, मेकअपचं सामान. ते दिसणं ना आता स्वराचं आहे ते. वडापाव द्या की. तर मंडळी, मी <laughs> जाय होतोय घराकडे, पण दीदीच्या ना आमच्या खरेदीच संपणं नाही. हे काय नाही काय नाही घेतच असा. आणि आता आता मुळे बिळे काय नाही. आता आणि म्हणता घराकडे सोडू घे म्हणता. काय सांगताला सांगा. घ्या आता, जा इथे. तर मंडळी, बघू शकतात, सामान घेतली, दुकानात ठेवलेले. आणि आता रस्तो पण बंद केल्याने हा, कारण ह्यांचा संध्याकाळी कार्यक्रम हा, त्याची तयारी चालू केली आणि त्यांच्यानी. तर चला, तर जाऊया सुळ्यात. चला. तर मंडळी, ST नाही आहे ह्या टायमाची, त्यामुळे आम्ही सगळे टेम्पोत बसलेलो असो. बसलो म्हणजे उभे असो. तर आता जाऊया, चला. तर मंडळी, आपण पोचलो सुळ्यात. तर दिदी, टेम्पो नेऊन तुला कसं वाटलं? बस स्टँड बांधता येत नाही. छोटे हो का रे सोरा? काय म्हणतेस? बोला येस. अय अय पांढरे, ए पांढऱ्या.
हे काय?
तूप ती तूप. शाळेत गेले जाणार आहे?
नाही जाऊस.
का नाही जाऊस?
ना शाळेत. कधी नव्हतो आज सकाळ होईल पण जाऊचाच नाही खाली. बीबी जाऊन नाही, बीबी जाऊन नाही.
का जाऊस नाही सा? तर मंडळी, आपण ज्या कामासाठी इलेलो तो काम झालेला, म्हणजे जी टूप जोडण्यासाठी, तर टूप जोडलो आम्ही. आता चाय पिऊया थोडीशी आणि जाऊया चंदगड. चला. आणि हो बघा, इल्लो तेव्हा कसं होतं आणि आता बघा. तर मंडळी, आपण दिदीकडनं जाऊन इलो, चंदगडमध्ये पोचलेलो असू. तर दिदींची 2 दिवसावर जत्रा, त्यामुळे दिदीची जरा गडबड चालू आहे, बाजार आण हे आण ताण, त्यामुळे जरा आपण पण जरा जाऊन इलो आणि लाईट एक जोडून इलो टूप दिदीकडे. आणि दुपारी बघितलं असलं तुम्ही, आपण गेलेलो चंदगडमधलं हनुमान मंदिर आहे ना, त्याचं वर्धापन दिन होतो, त्यासाठी गेलेलो आणि मंदिराचं माहिती पण आपण घेऊन येलो थोडीफार. तर आता जाऊया घराकडे. तर चला, तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.